रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातील तोराडी आणि पलीकडे रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातील किंजलघर या गावांना जलमार्गातून जोडण्याचं काम जेटीच्या माध्यमातून करण्यासाठी या कामाचा शुभारंभ सन 2022 साली झाला. आज हे काम अर्धवट असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आले.
बाबा, गेली 3 वर्षापासून आमच्या जेटीचा काम पूर्ण झालं नाही. जवळजवळ 5 करोडचा काम हे आलेला काम अर्धवट झाला आहे, काम पूर्ण होत नाही. आणि कामाच्या आम्ही आमच्या इकडच्या शेतकऱ्यांनी किंवा मालकांनी, जमीनदारांनी एवढं बलिदान केलं, एवढं बलिदान केलं की त्याचे जागा जमीन देऊन फ्रीमध्ये की कुठला तरी बहुतेक हो चांगलं आमच्या इथं बाबासाहेब आंबेडकरांची जेटी आहे, इथं कॉलेज आहे आणि एवढं जवळ प्रकल्प आलेला आहे. आज आमचा आंबे ते हरिहरेश्वर डबल रुंदीकरण रस्ता होतोय. ह्या मार्गदर्शनामुळे की बाबा आमचा काम पूर्ण का नाही झाला? प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे, बाबा कुठं पैसा काय कुठं झालेला आहे हे आम्हाला पूर्ण पूर्तता पाहिजे.
या जलमार्गातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या मूळ गावाला जोडण्याची संकल्पना हाती घेण्यात आली होती. दळणवळणाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशा आशेतून या जंगल जेटीच्या कामाची सुरुवात झाली. मात्र सद्यस्थिती पाहिली तर पलीकडे रत्नागिरी जिल्ह्यातल्या किंजलघर जेटीचं काम पूर्णत्वास आलं असून जेटीपासून किंजलघर गावापर्यंत उत्तम दर्जाचा कॉन्क्रीट रस्त्याचं काम पूर्ण देखील झाले. मग तोराडी जेटीचं काम का रखडलं असा सवाल आता स्थानिक नागरिक करताना दिसत आहेत.
ये जो जंगल जेटी है, यहाँ तक बनी हुई है और यहाँ से लेके आगे तक नहीं बनी हुई है, इसका रीज़न क्या है? जो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के गांव तक जो मिलने वाली है, उसका रीज़न क्या है? आज तक हम लोग को समझ में नहीं आया. 2 साल हो गए, ये काम बंद हो चुका है.
या प्रकल्पासाठी स्थानिक शेतकरी वर्गाने विनामोबदला स्वतःच्या जमिनी दान केल्या. त्याचं एकमेव कारण आपलं गाव हे दुर्गम भागात असल्यानं या ठिकाणी दळणवळण सुरू झाल्याने रोजगार निर्मिती होईल आणि शिक्षणाचा मार्ग खुला होईल. मात्र या जेटीच्या कामाकडे दुर्लक्ष केल्याचा थेट आरोप आता स्थानिक नागरिक करताना दिसत आहेत.
जर का आमच्या अपोजिटला रत्नागिरी आहे आणि तिथे शिगवण गाव आहे, तर तिथला काम आजपर्यंत संपूर्ण पुरा झाला, मग आमच्या इथला काम का बंद आहे? त्याची देखील शासनाने हां, त्याची शासनाने दखल घ्यावी एवढी माझी नम्र विनंती आहे.
घ्यावी.
दळणवळणासाठी गती मिळणाऱ्या कामांसाठी शासनाकडून निधीचा तुटवडा असल्यानं प्रवासी वर्ग चिंतेत सापडलाय. कोट्यवधी रुपये खर्च करून मेरीटाईम बोर्डाच्या हलगर्जीपणामुळे सदर काम रखडलं असल्याची माहिती समोर आली. Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.